नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
मावळ विधानसभेची रणधुमाळी चालू असताना मागील आठवडा हा फार घडामोडींचा ठरला. नैतिकतेचा टेंबा मिरवणारे आमदार सुनील शेळके यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचे प्रतापसुद्धा समोर आलेले आहेत. या संदर्भामध्ये या ठिकाणी पत्रकार परिषद बाळाभाऊ भेगडे घेत आहेत. या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय रामदास आप्पा काकडे असतील, तळेगावचे माजी नगरसेवक आयुबभाई सिकलकर असतील, अंकुशराव भेगडे असतील, उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी, आपणा सर्वांचं मी या पत्रकार परिषदेत स्वागत करतो आणि बाळाभाऊ भेगडे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपला विषय मांडावा.
नमस्कार. मावळ विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने 5 तारखेपासून या तालुक्यामध्ये प्रचाराचे दौरे होत असताना प्रामुख्याने आमदार सुनील शेळके यांचा प्रचार या तालुक्यात सुरू आहे आणि या संपूर्ण प्रचाराच्या दरम्यान मावळ तालुक्याच्या जनतेच्या समोर खऱ्या अर्थाने आमदार सुनील शेळके यांचा खरा चेहरा या निमित्ताने दिसून येत आहे. गुंडगिरी प्रवृत्ती, हुकुमशाही, दडपशाहीच्या पद्धतीने 5 तारखेला पहिल्यांदा प्रचार करत असताना चांदखेड या ठिकाणी रात्री 10 नंतर आचारसंहितेची मर्यादाचा उल्लंघन करून त्या ठिकाणी प्रचार चालू ठेवला आणि त्या प्रचाराच्या दरम्यान परंदवडी पोलीस स्टेशन या ठिकाणी आमदार सुनील शेळके यांच्या प्रचाराच्या निमित्ताने त्यांच्यावर आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर पहिल्यांदा आचारसंहितेच्या उल्लंघनाचा पहिला गुन्हा दाखल झाला. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर आंदर मावळ या ठिकाणी जनतेला प्रलोभन दाखवून सायकली वाटप करायचं अशा पद्धतीचं काम त्या ठिकाणी करत असताना गाडीमधून सायकली घेऊन जाताना त्या ठिकाणी असलेल्या ड्रायव्हरने सांगितलं की आमदार सुनील शेळके यांच्या या सायकली असून त्या वाटप करण्यासाठी चालवलेल्या आहेत. दुसरा गुन्हा त्या ठिकाणी दाखल करण्यात आला. 3 दिवसापूर्वी लोणावळा या ठिकाणी जनतेचे अपक्ष उमेदवार बापूसाहेब भेगडे यांच्या प्रचाराच्या रॅलीच्या निमित्ताने सर्व पक्षीय प्रमुख पदाधिकारी यांनी प्रभू रामचंद्राचं मंदिर भांगरवाडी या ठिकाणी लोणावळा असलेल्या मंदिरातून प्रचाराची सुरुवात करण्याचा जो वेळ ठरलेली होती, खऱ्या अर्थाने त्या भागामध्ये आमदार सुनील शेळके यांनी निवडणूक आयोगाकडून जी परवानगी घेतली होती ती सकाळी 11:30 ते 12च्या दरम्यानची होती आणि आमचे उमेदवार बापूसाहेब भेगडे यांच्या प्रचाराची रॅलीची वेळ ही संध्याकाळी 5:30ची होती. प्रभू रामचंद्राच्या मंदिरामध्ये सर्व पक्षीय जनतेचे उमेदवारांच्या रॅलीच्या दरम्यान सर्व पदाधिकारी मतदार त्या ठिकाणी एकत्र आलेले असताना आपल्या काही मंडळींना बरोबर घेऊन त्या ठिकाणी सर्व पक्षीय उमेदवारांच्या रॅलीमध्ये घुसखोरी करून मंदिरात जाऊन दर्शन घेण्याचा प्रयत्न केला. आमचा त्या ठिकाणी दर्शन घ्यायला अजिबात विरोध नाही, परंतु त्या ठिकाणी ज्या पद्धतीने आपण भूमिका घेतली, पोलीस खात्याने लगेच तात्काळ या संदर्भातली नोंद घ्यावी लागली आणि तिसरा गुन्हा त्या ठिकाणी आमदार सुनील शेळके यांच्यावर दाखल करण्यात आला. खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधीचं कर्तव्य काय असतं, आचारसंहितेच्या मर्यादा कशा पद्धतीने आपण सांभाळल्या पाहिजेत, या गोष्टीकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून या ठिकाणी तेढ निर्माण करण्याचं काम करण्याचा प्रयत्न सातत्याने होताना आम्ही सर्वजण पाहत आहोत. काल तर त्याच्यापेक्षा पुढची या तालुक्याला खऱ्या अर्थाने लाजवणारी घटना सोमाटणे या ठिकाणी घडली. सोमाटणे परदवडी रस्त्यावर आमदार सुनील शेळके यांचे समर्थक सचिन शाबू मुरे, नितीन मुरे, विष्णू मुरे हे त्या ठिकाणी सचिन मुरे यांच्या कार्यालयामध्ये जनतेला आर्थिक प्रलोभनाच्या माध्यमातून पैसे वाटप करत असताना त्या ठिकाणी लक्षात आलं. त्या ठिकाणी पोलीस खात्याने तात्काळ कारवाई केली आणि या कारवाईच्या दरम्यान त्या ठिकाणी 36 लाखापेक्षा जास्त रोख रक्कम त्या ठिकाणी मिळालेली आहे. आणि ही जी रक्कम आहे या संदर्भात पोलीस खात्याच्या अधिकारी आणि निवडणूक आयोगाच्या कडे या संदर्भातली आम्ही पाठपुरावा करत असताना एक लक्षात आलं की ही जी रक्कम आहे ही आयकर विभागाने ताब्यात घेतलेली असून या संदर्भात तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भातली नोंद झालेली आहे. काल रात्रीपासून आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी सचिन शाबू मुरे यांच्या कार्यालय घरी वेगवेगळ्या ठिकाणी चौकशी चालू आहे. आत्ताही त्या ठिकाणी चौकशी चालू आहे असं आम्हाला समजतंय. या संदर्भात जोपर्यंत संपूर्ण चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत या संदर्भात आम्ही हे पैसे जे आहेत ज्या ठिकाणी पोलीस खात्याच्या अधिकाऱ्यांना आणि निवडणूक अधिकाऱ्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते त्यांनी प्रत्यक्ष त्या ठिकाणी बघितलेलं आहे की उमेदवार असलेले सुनील शेळके यांच्या पत्रक पैसे एकत्र त्या ठिकाणी होते आणि मग हे पैसे तिथे एकत्र असताना जर उमेदवाराची पत्रक आणि तालुक्याच्या जनतेला माहिती आहे की हा सगळा जो प्रकार आहे ज्याच्या पायाखालची वाळू 100% सरकलेली आहे, ज्याच्या पायाखालची जमीन आता शिल्लक राहिलेली नाहीये, असे व्यक्ती या ठिकाणी निवडणुकीच्या रणनीतीमध्ये निवडणुकीच्या या प्रचारादरम्यान आता त्या ठिकाणी जनतेची दिशाभूल करून आपली पोळी भाजण्याचं काम 2019च्या निवडणुकीमध्ये केलं, त्याच पद्धतीचं आजही त्या ठिकाणी करताना आपण पाहत आहोत. परंतु माझी मावळची जनता ही अतिशय सुज्ञ हुशार आहे, यांच्या लक्षात चमकोगिरीचे अनेक प्रकार यापूर्वी आलेले आहेत आणि या पुढच्या काळात मावळची जनता यांच्या अशा पद्धतीच्या वागण्याला अजिबात थारा देणार नाही. आणि काल झालेल्या घटनेच्या संदर्भात चौकशी पूर्ण झाल्यानंतर आम्ही निवडणूक आयोगाकडे हे जे पैसे आहेत, आमचा जाहीर आरोप आहे हे आमदार सुनील शेळके यांचेच पैसे आहेत, त्यामुळं आमदार सुनील शेळके यांच्यावर निवडणूक आयोगाने गुन्हा दाखल करावा अशा स्वरूपाची मागणी आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. एवढंच मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं होतं. आपले काही प्रश्न असेल तर आपण विचारावेत. धन्यवाद.
एक्झॅक्टली किती अमाऊंट होती? अमाऊंट बद्दल काय सांगाल?
काल पोलीस खात्याच्या ताब्यात जी रक्कम आलेली आहे ती मोजून त्यांनी घेतलेली आहे आणि आम्हाला असं समजतंय 36 लाख रक्कम, 36,90,000 काहीतरी रक्कम त्या ठिकाणी त्यांच्या ताब्यात आहे.
काय सांगाल, मावळात पैशांचा पाऊस पडतोय.
खऱ्या अर्थाने मावळच्या संस्कृतीला काळीमा फासणारा प्रकार या निमित्ताने जनतेच्या लक्षात आलेला आहे.
निवडणुकीच्या प्रचार फेरीमधले 2-3 प्रकार फार महत्त्वाचे. लोणावळ्यामध्ये प्रभू रामच्या मंदिरामध्ये जनतेचे उमेदवार श्री बापूसाहेब भेगडे यांची प्रचार रॅली ही निघणार होती. त्यानिमित्ताने किमान 4-1 हजार महिला माता भगिनी त्या ठिकाणी जमल्या होत्या. आणि ह्या जमल्या असताना तालुक्यामधलं वातावरण कसं योग्य आणि सुयोग्य ठेवायचं, व्यवस्थित ठेवायचं हे काम करायचं असतं. एखादी रॅली एखाद्या ठिकाणावर जमली, थांबली आणि तिथनं निघणार आहे तर दुसऱ्या आलेल्या रॅलीने बाजूने जायचं असतं किंवा थांबून मार्ग बदलायचा असतो. परंतु विद्यमान आमदार हे एखाद्या बालिशपणासारखे, किंवा मला वाटतं त्यांच्या रॅलीमध्ये कुणीही सुज्ञ माणूस नसावा की एवढी गर्दी असताना आपण थोडंसं बाजूला जावं, कार्यकर्त्यांच्या तोंडावर तोंड पडू नये, थोडंसं बाजूने आपण गेलो असं चालू. कारण ह्या अगोदरच बापूसाहेब भेगडेंची जी रॅली होती प्रभू रामचंद्राच्या मंदिरामध्ये, ती मंडळी सगळी येऊन बसली होती. ते तिथे त्यांनी जायलाच नको होतं, जायचं होतं, दर्शन करायचं होतं आणि निघून जायचं होतं. परंतु एखादा भांडणं उकरून काढण्याचा जो प्रकार असतो त्यातला प्रकार त्या दिवशी मला तिथून दिसून आला की तुम्ही 4-5 हजार महिला माता भगिनी सगळे आमचे बंधू त्या ठिकाणी बसलेले असताना एवढ्या गर्दीमध्ये शिरायचं, काहीतरी हुल्लडपणा करायचा, तिथं बसून जायचं, रॅलीला उशीर कसा होईल ते पाहायचं, ह्यामधला सुज्ञपणा दिसून येत नाही तुमचा. ह्यामध्ये जाणून बुजून भांडणं काढण्याचा प्रकार आहे, हा प्रकार त्यामध्ये दिसून येतो. आणि मलाही वाटत नाही त्या रॅलीमध्ये कोणी सुज्ञ माणसं होती का नव्हती कळत नाही. पूर्वी रॅली जरी निघाली, एखादी रॅली समोर आली तर दुसरी रॅली मार्ग बदलून तिकडनं आपण जायचं, अरे चला भांडू नका, इकडनं इकडं किंवा समोर समोर जाऊ नका. पण जाणून बुजून भांडणं काढणं हा प्रकार त्यात दिसतो. खऱ्या अर्थानं मी लोणावळ्याकरांना धन्यवाद देईल, जी बापूसाहेब भेगड्यांच्या रॅलीमध्ये जी आलेली मंडळी आहे त्या लोकांना धन्यवाद देईल की सगळी 4-1 हजार मंडळी बसलेली असताना अतिशय शांतपणे सुनील शेळकेंना त्यांनी पाया पडून दिलं, विनंती केली की आमची रॅलीची वेळ आहे, तुमची वेळ सकाळची होती, तुम्ही आत्ता वेळ नाही आहे, तुम्ही कृपा करून आम्हाला जागा द्या. आणि कुठल्याही प्रकारे गैरवर्तणूक न करता शांततेने त्यांनी विनंती केली. परंतु सुनील शेळकेंनी त्या शांततेचा भंग करून महिला वर्गांना अर्वाच्यपणे काही गोष्टी बोलायच्या. मी पोलिसांना आणखी धन्यवाद देईल त्या ठिकाणी. पोलिसांनी आम्ही मागणी करण्याच्या पूर्वीच आम्ही सगळेच होतो त्या ठिकाणी, बाळाभाऊ होते, बाकी सगळी मंडळी त्या ठिकाणी होते. मागणी करण्याच्या पूर्वीच जाहीर केलं की हा सुनील शेळके यांनी आचारसंहितेचा भंग केलेला आहे आणि त्यांच्यावरती या संदर्भात गुन्हा दाखल होईल आणि गुन्हा त्यांनी दाखल केला. दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे की सरांनी दाखवलेली शांतता, जी बापूसाहेब भेगडेंची रॅलीमध्ये जी मंडळी होती त्यांनी दाखवलेली शांतता, त्याच्यामधनं एक मावळ तालुक्याचं नाव खराब झालं असतं, पण त्या मंडळींनी शांतता आणि सुसंवाद साधून ती रॅली शांतपणे काढली, त्यांनाही शांतपणे बाजूला केलं. आणि दुसरं पोलिसांना सुद्धा धन्यवाद देईल, पोलिसांनी सुद्धा मागणी करण्याच्या पूर्वीच, बरोबर ना बाळाभाऊ, आपणच सगळे तिथे होतो, मागणी करण्यापूर्वी गुन्हा दाखल केला.
बरोबर.
हा एक विषय झाला. काल काही साड्या सापडल्यात, साड्यांचा उल्लेख राहिला आहे आणि त्या साड्यांमध्ये 3-3 हजार रुपये ठेवलेले आढळले. आता या साड्या आणि ते 3,000 रुपये हा एक आणखी गुन्हा त्या ठिकाणी दाखल झालेला आहे. मावळचं नाव ह्या आमदार महोदयांना मी एवढीच विनंती करतो, निवडणुका एक होतील, हा खूप निवडणुका होणार आहेत, पण मावळाचं नाव महाराष्ट्रामध्ये खराब करू नका. ज्या मावळची संस्कृती ह्या सगळ्या मंडळींनी खूप चांगल्या पद्धतीने जपली. बाबा तुझ्या पायाखालची वाळू सरकली, थोडं शांतपणे घे, पण मावळचं नाव तू खराब करू नको. बापूसाहेब भेगडे विजयाच्या मार्गावर लागले तर कुठंतरी सारखा त्रास देऊ नको. मध्यंतरी 2-3 दिवस फेसबुकची जी चुकीची अकाउंट काहीतरी ओपन केलेली आहे, त्या अकाउंटच्याद्वारे अनेक नेत्यांवरती अनेक कैलासवासी जी जी माणसं गेली, आपली संस्कृती आहे ती संस्कृती आपण गेलेल्या माणसाविषयी फार टीका करत नाही, त्यांच्याविषयी सुद्धा त्या फेक अकाउंटद्वारे एक वाईट टीका केली जाते. कृपा करून मावळची संस्कृती ही वेगळी आहे, आपल्या सगळ्या सिनियर मंडळींनी ती खूप चांगल्या पद्धतीने जपली. सुनीलराव, तुम्हाला सगळ्यांची आमची विनंती आहे, बापूसाहेब भेगडे हे जिंकणारच आहेत, पण हे जिंकत असताना जो सुज्ञपणा तुमच्यामध्ये पाहिजे तो सुज्ञपणा दाखवा आणि शांतपणे प्रचाराच्या मोहिमा दोन्ही बाजूनी चालू द्या.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.